jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी वाढली असून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचे काम राजकीय वरदहस्ताने सुरू आहे. बेकायदा रेशीम विक्री, अवैध शस्त्र, बिंगो, चक्री, मटका, गांजा यामुळे तरुण पिढी चुकीच्या मार्गाला जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. कोपरगाव शहरात दहशतीचे वातावरण निर्माण करून गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. संबंधित गुन्हेगारांवर गुन्हे दाखल करण्यात यावे व शहरात चालू असलेले अवैध धंदे तात्काळ बंद करावे यासाठी युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीकडून आज छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ आमरण उपोषण करण्यात येत आहे. ऐन सणासुदीच्या काळात गोळीबारासारख्या घटना घडल्यामुळे बाजारपेठेवर याचा परिणाम होतो. नवरात्री, दीपावली असे सण समोर असताना खरेदीसाठी नागरिक येण्यास घाबरतात, त्यामुळे कठोर कारवाई प्रशासनाने करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आणि आर पी I आठवले.
अनेकांना याच्यामध्ये राजकीय स्वार्थ वाटत असेल, परंतु राजकारणाविरहित व्यापारी महासंघ असेल, आदरणीय काका कोयटे असतील, सुधीरजी डागा असतील, त्यांचे सहकारी असतील, शिवसेना असेल किंवा सर्वच आर पी I असतील, ज्येष्ठ नागरिक मंच असेल, या सगळ्यांनीच या उपोषणाला पाठिंबा दिलेला आहे.
व्यापारी महासंघ.
कारण की भयभीत असं वातावरण कोपरगाव नगरीमध्ये ऐन सणासुदीच्या दिवशी झालेलं आहे, त्याच्यामुळे याची गांभीर्याने दखल प्रशासनाने घ्यावी एवढीच या निमित्ताने विनंती करतो. त्याचबरोबर इतरही ज्यांचे अनेक दिवसांचे प्रश्न प्रलंबित आहे असे न्याय मागायसाठी किंवा त्याला वाचा फोडण्यासाठी देखील आम्हाला भेटतं आहे. अक्षरशः सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये जी काय चेन स्नॅचिंगची चोरी त्या ठिकाणी आलेली आहे, आपल्या माध्यमातून ते C C T V footage देखील त्या ठिकाणी दाखवले गेले. अभिषेक चिंचोले नावाचे युवक येऊन गेला, त्याच्या आईच्या गळ्यातून ती साखळी पळवली गेली, तरी देखील ती अजून अद्याप ती जेरबंद झालेली नाहीये. तो पळून नेणारा इसमाचा फोटो आहे, तो कुठं राहतो ही सर्वश्रित माहिती पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी असताना देखील अद्याप त्याला अटक झालेली नाही. अशा अनेक तक्रारीचा पाढा खरं तर या उपोषणाच्या माध्यमातून सर्वसामान्य कोपरगावकर नागरिक आमच्यापर्यंत पोहोचवते आहे, त्याची देखील दखल प्रशासनाने घ्यावी ही देखील विनंती आपल्या माध्यमातून मी करू इच्छितो.
यशवंतराव चव्हाण यांचे समृद्ध वारसदार असलेले काँग्रेस पक्षाचे नेते तथा माजी शिक्षण मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी सहकार, शिक्षण, शेती, ग्रामीण अर्थव्यवस्था, दूध व्यवसाय या सर्व क्षेत्रातून संगमनेर तालुका हा राज्यासाठी आदर्शवत मॉडेल बनवला आहे. तरुणांना विविध स्पर्धा परीक्षा व वाचनाकरिता अद्ययावत सुविधा उपलब्ध व्हाव्या याकरिता राज्यातील आदर्शवत प्रकल्प राबवताना तालुक्यातील नऊ गावांमध्ये अद्ययावत अभ्यासिका व ग्रंथालय होणार अशी माहिती युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी दिली आहे. सचिवांना सर्वतोपरी सहकार्य राहील, मात्र सहकारी संस्थेचा कारभार पारदर्शक व सचोटीने करण्याची जबाबदारी ही सचिवांची असून कामासंदर्भात हलगर्जीपणा निदर्शनास आल्यास कारवाईला सामोरे जावे लागेल याचे भान ठेवावे अशा सूचना जिल्हा उपनिबंधक गणेश पुरी, जिल्हा बँकेचे संचालक प्रशांत गायकवाड यांनी दिल्या आहेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय पद्धतीने अनावरण त्यांचे नातू सचिन भाऊ साठे यांच्या हस्ते होणार असल्याची ग्वाही दिल्यामुळे मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने सुरू असलेले आमरण उपोषण मागे घेण्यात आले आहे. या अनावरण सोहळ्याला सर्व समाज बांधवासह अण्णाभाऊ साठे प्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन देखील आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे शासकीय पद्धतीने अनावरण करण्यात यावे ह्या प्रमुख मागणीसह विविध मागण्यांसाठी मातंग समाज क्रांती मोर्चाच्या वतीने कोपरगाव येथे आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. भाद्रपद महिन्याच्या अमावस्येला साजरा केला जाणारा बैलपोळा श्रीगोंदा तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने बैलपोळ्यानिमित्त शेतकरी वर्गात मोठा उत्साह दिसून आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya.
नगर येथील के जी महाविद्यालयात पुणे विद्यापीठ अंतर्गत आविष्कार या संशोधन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेचे उद्घाटन महाविद्यालयाच्या परिसर संचालिका प्राध्यापक डॉक्टर स्वाती मुनोत यांनी केले. त्यांनी विद्यार्थ्यांना स्वतःमध्ये संशोधक वृत्ती निर्माण होण्यासाठी चिकित्सक अभ्यास केला पाहिजे व आपल्या संशोधनाचा उपयोग आर्थिक, सामाजिक आदी क्षेत्रात होण्यासाठी मार्गदर्शन केले. आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी नगर विधानसभा मतदारसंघातून भाजप इच्छुक उमेदवारांचे नावं जाणून घेण्यासाठी प्रदेश भाजपाचे पक्ष निरीक्षक महेश हिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर पदाधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण बैठक झाली. या बैठकीत शहरातून निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्यांना उपस्थित पदाधिकाऱ्यांनी पसंती क्रमांकाने मतदान केले. मतदानासाठी शहरातील दोनशे सहासष्ट प्रमुख पदाधिकाऱ्यांना निमंत्रण करण्यात आले होते. या पदाधिकाऱ्यांनी पसंतीप्रमाणे तीन जणांना केलेल्या मतदानाची बंद पाकिटे पक्ष निरीक्षक महेश हिरे प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करण्यात आले. सकाळी मोहटे गावातून देवीचा सोन्याचा मुखवटा बँड सनई चौघड्याच्या गजरात गाजत वाजत सकाळी अकरा वाजता देवीगडावर आणण्यात आला. तत्पूर्व गावात महाआरती दर्शन सोहळा आयोजित केला गेला. गावातील लोकांच्या दर्शनासाठी देवीचा सोन्याचा तांदळा ठेवण्यात आला. तीन ऑक्टोबर पासून मोहटा देवी गडावर शारदीय नवरात्री उत्सवाची सुरुवात देखील झाली आहे. देवी मंदिर गाभाऱ्यात मुख्य धार्मिक विधी देवस्थानाच्या पुजाऱ्यांच्या मंत्र उच्चारात पार पडला. संगमनेर तालुक्यातील कोळेवाडी येथे आदिवासी मेळाव्याप्रसंगी माध्यमांशी संवाद साधताना आमदार थोरातांनी भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे संगमनेर विधानसभा निवडणूक लढवण्यावर प्रतिक्रिया दिली. त्यांच्यापेक्षा त्यांचे पिता थेट विद्यमान महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीच येऊन निवडणूक लढवावी असे खुले आवाहन दिले. पारनेर तालुक्यातील राळेगण थेरपाल विविध सहकारी सेवा संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. राळेगण सेवा संस्थेची सर्वसाधारण सभा ही संस्थेच्या कार्यालयात नवनिर्वाचित chairman Dattatray Kondibhau Karkhile, vice chairman Sandeep Dome यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी सेवा संस्थेच्या उत्पन्नात कशा प्रकारे वाढ होईल यासाठी विशेष प्रयत्न करण्यासाठी प्रामुख्याने स्वस्त धान्य दुकाने घेणे, इफको कंपनीचे सदस्य होण्यासाठीचा ठराव करण्यात आला. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.